नमस्कार, एस डी एम किचनतर्फे दीपावलीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी. यासाठी मी घेतला आहे एक किलो मैदा, दोनशे ग्रॅम तूप, पाव लिटर दूध आणि तीनशे ग्रॅम पिठी साखर. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये दूध, तूप एकत्र करून घ्यावे आणि त्यानंतर पिठी साखरसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यावे. हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. जोपर्यंत पिठी साखर वितळत नाही तोपर्यंत हे मिश्रण हलवत राहायचे. मंद आचेवर आपण गॅस करायचा आणि पिठी साखर वितळून घ्यावे. या ठिकाणी सर्व मिश्रण एकत्र झाले आहे. आता एका परातीमध्ये आपण हे ओतून घेऊया. दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण आपण चांगले फेटून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडा थोडा करून मैदा घालून घ्यायचा. पूर्ण मैदा एकदम टाकायचा नाही, जसा लागेल तसा थोडा थोडा टाकत राहायचा. अशा प्रकारे थोडा थोडा मैदा टाकून मिश्रण गरम असल्यामुळे आपण चमच्याने एकत्र करून घेतले. थोडा थोडा करून सर्व मैदा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता हळूहळू करत सर्व मैदा घालून घ्यायचा आणि हाताने घट्टसर मळून घ्यावे आणि त्यानंतर हाताने मळून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यावा. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकत्र करून हाताने घट्टसर गोळा तयार करून घ्यावा. आपण जे प्रमाण घेतलेले आहे त्या प्रमाणातच हे मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण गोळा तयार करून घेतला आहे घट्टसर. बघा कसे लेअर लेअर दिसत आहेत. आणि लगेचच आपण शंकरपाळे लाटून घेऊयात, कारण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे तूप थिजते आणि नंतर मग ते बनवायला जड जातात, त्याच्यामुळे लगेचच करून घ्यावे. अशा प्रकारे जाडसर पारी लाटून घ्यायची आहे. पातळ पारी केल्याने काय होते, शंकरपाळे कडक होतात. अशा प्रकारे साईडचं आपण काढून घ्यावे, जेणेकरून शंकरपाळ्यांचा आकार छान येईल.
या पद्धतीने साईड्स कट करून घ्यायच्या आणि आपल्याला हवे तसे शंकरपाळे आपण करून घ्यायचे. या पद्धतीने मी सर्व शंकरपाळे इथे कट करून घेतले. तेल तापायला ठेवायचे. तेल कडक तापलेले आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवून आपण शंकरपाळे तळून घेऊ. छान गुलाबी रंग येईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व शंकरपाळे आपण तळून घेऊयात. मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, टम्म फुगलेले आहेत आपले शंकरपाळे आणि छान लेयर्स पण आलेले आहेत. या ठिकाणी आपले शंकरपाळे तयार आहेत. छान खुसखुशीत टम्म फुगलेले आणि कुरकुरीत आपले शंकरपाळे या ठिकाणी बनलेले आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आणि नक्कीच ट्राय करा. तुमचे शंकरपाळे कधीही बिघडणार नाहीत. योग्य प्रमाणामध्ये आपण हे शंकरपाळे बनवलेले आहेत.